नमस्कार, मी Yashodeep Shete तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतोय YD टॉकमध्ये, म्हणजेच आपल्या YD baba ke bol या पेजवरती. तर मित्रांनो, आज आपल्यासोबत आहेत गणेशजी खेत्री सर. तर सर, तुमचं सुरुवातीला खूप खूप स्वागत.
नमस्कार Yashodeep. First of all thank you मला तुम्ही इन्व्हाइट केल्याबद्दल आणि चांगलं म्हणजे खूप वर्षानंतर, म्हणजे 2013च्या 13 नंतर मी पहिल्यांदाच मी कॉलेजला आलेलो आहे, तर खूप खूप वेगळी फिलिंग आहे.
ओके.
आणि एकदम सरप्राईज, माझ्या डिपार्टमेंटच्या सरांना पण सांगितलं होतं, बट एकदम वेगळी एकदम सरप्राईज व्हिजिट दिली आणि मला एकदम म्हणजे व्यवस्थित welcome पण भेटलं, मला खूप छान वाटलं ॲक्च्युली.
ओके.
आणि आज हा माझ्यासाठी खूप स्पेशल दिवस आहे, कारण माझा आज वाढदिवस पण आहे.
अरे, wish you happy birthday.
<laughs> Thank you, thank you.
अरे, खूप छान वाटलं, म्हणजे बर्थडेच्या दिवशी आपण भेटतोय, बढिया.
आणि येस, thank you.
So Ganesh sir, म्हणजे तुमच्याबद्दल थोडंसं जाणून घेऊन मला तुम्हाला सगळ्यांना आवडायला, म्हणजे सगळ्यांना सांगायला आवडेल मित्रांनो, की एक असा विद्यार्थी जो बीडसारख्या माजलगावसारख्या छोट्याशा गावामधून नगरसारख्या ठिकाणी, जिथे लोणीसारख्या ठिकाणी प्रवरा रुरल इंजिनिअरिंग कॉलेज लोणी या ठिकाणी एज्युकेशनसाठी येतो आणि आज 22 लाखाचं पॅकेज मिळवतोय. आणि आज आपण त्यांचाच प्रवास जाणून घेऊयात. एक प्रश्न होता सर, म्हणजे ऑफ the camera जरी गेला तरी चालेल, पण सर आता माझी पण जागा आहे, मग मला पण तुमच्याकडून, आता आपण दोघंही प्रवराचे अल्युमी नाही आहे, आता आपण चांगले मित्र पण झालोय, मग मला भेटेल का पेट्रोल पंपाचं?
<laughs> निश्चितच तुमची जागा असेल तर डेफिनेटली आपण ट्राय करू शकतो.
ओके. तर सर मग थोडक्यात एखादा विद्यार्थी असेल किंवा काही लोक असतील ज्यांना पेट्रोल पंप घ्यायचा असेल, तर त्यांना तुम्ही म्हणजे एक थोडक्यात तुम्ही सांगा की काय काय रिक्वायरमेंट त्यांना लागू शकते बुवा, किंवा जागा असेल, इन्व्हेस्टमेंट असेल, त्याबद्दल थोडक्यात तुम्ही सांगू शकता.
आज जर तुम्हाला इंडियन ऑइलचा पेट्रोल पंप घ्यायचा असेल तर तुम्हाला सांगतो की सध्या त्याचे नॉर्म्स खूप एकदम सिम्पल नॉर्म्स आहेत की तुम्हाला 10वी पास असलं तरी तुम्हाला पेट्रोल पंप मिळून जाईल.
ओके. ओके.
तुमच्याकडे झिरो इन्कम असेल तरीसुद्धा पेट्रोल पंप मिळून जाईल.
क्या बात है.
फक्त एकच आहे की तुमच्या स्वतःची जागा पाहिजे आणि चांगली रोड साईडला जागा पाहिजे. आणि मी खरंच ज्याला खरंच इंटरेस्टेड असेल स्वतःचा बिझनेस, because Indian ऑइलच नाही म्हणा, पण कुठलाही पेट्रोल पंप जर तुम्ही सेटअप केला तर तो मी सांगेल की तुम्हाला वर्षाकाठी 10 ते 15 लाख रुपये इन्कम देईल. तो जो बी आता सध्या तर सगळे ॲटोमेटेड पेट्रोल पंप झाले, तुम्हाला काही जाऊन करायचं नाही आहे. फक्त 4 तुमचे डिलिव्हरी डिस्पेन्सिंग बॉईज जर ठेवले तर तुमचा बिझनेस हा टोटली 100% ऑटोमेटेड बिझनेस होऊन राहील.
कारण सॉफ्टवेअर्स आहेत, ॲटोमॅटिक सगळं होणार आहे.
तो हां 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 तर जर जे काही यंग जनरेशन त्यांना स्वतःचं एंटरप्रेनरशिप म्हणजे स्वतःचा जर बिझनेस सुरू करायचा असेल तर they can come down in petrol pump business.
yes. माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, सरांचा नंबरही माझ्याकडे आहे, जर कोणी इंटरेस्टेड असेल तर कमेंट बॉक्समध्ये तसं कमेंट टाका.